जत तालुक्यामध्ये गेल्या वर्षी शासकीय रेकॉर्डप्रमाणे अठरा इंच पाऊस झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. परंतु अठरा इंच पाऊस हे सुद्धा चुकीचं आहे आणि पाऊस हे थांबून थांबून झाल्यामुळं एक दोन इंच पाऊस झाला आणि परत एक आठ दोन पाऊस झाला तर ते पाणी जमिनीत न मुरता बाष्पीभवन होऊन जाते. त्यामुळं मागच्या वर्षी पूर्णतः जत तालुका दुष्काळानं होरपळून निघालेला आहे. त्यात त्यात विशेषतः पूर्व भागात एक पासष्ट गावं यांना आजही पिण्याच्या पाण्याची टँकरनं व्यवस्था केली जात आहे. एकूण जवळजवळ त्र्याहत्तर गावामध्ये त्या त्र्याण्णव टँकरनं पाणी पुरवठा केला जात आहे. याचा अर्थ असा आहे की एक प्यायला पाणी नाही, त्या ते निश्चितपणे चाऱ्याला वगैरे तिथं जनावरांना चारा मिळत नाही, त्यामुळं पशुधन धोक्यात आलेलं आहे. आणि जे काय दूध व्यवसाय आहे त्या दूध व्यवसाय मार खाल्लेला आहे, दुधाचे घट झालेले आहे. तर जत तालुक्यामध्ये एवढी भीषण टंचाई असताना मान्य जिल्हाधिकारी यांनी कुठल्याही प्रकारची टंचाई नाही असं भासवणं म्हणजे शासकीय अधिकाऱ्यांना जनतेची दिशाभूल केल्यासारखे केल्यासारखं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की संपूर्ण यंत्रणा ही गेली तीन चार महिने लोकसभेच्या इलेक्शनमध्ये व्यस्त होती, त्यामुळे यांना दुष्काळाकडे लक्ष द्यायला अजिबात वेळ मिळाला नाही. आणि जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीनं दुष्काळ हटवायला पाहिजे किंवा दुष्काळ मात करायला पाहिजे तसं कोणतीही उपाययोजना त्यांनी न केल्यामुळं हा दुष्काळ जनतेला कायमच्या स्मरणात राहील अशा पद्धतीने गेलेले आहे. कुठल्याही प्रकारची शासकीय व्यवस्था, पिण्याच्या टँकरचे सुद्धा पाणी कमी पुरवठा होते, जनावरांना चाराच्या छावण्या नाही, बाकी कुठलीही व्यवस्था दुष्काळामध्ये लोकांना सवलतीनं मिळाल्या नाहीत. वीज बिलं तेहतीस टक्के भरायला पाहिजे ती सवलत मिळाली नाही, शासनाचा सारा माफ व्हायला पाहिजे ती सा माफी मिळाली नाही. तर दुष्काळाची कुठलीही सवलत या शासनानं आपल्या लोकांना दिली नाही. जत तालुक्यातील लोक त्यामुळं शासनावर आणि शासकीय अधिकाऱ्यांवर नाराज आहेत.